भारताच्या सामाजिक आणि राजकीय चळवळीत आंबेडकरी चळवळीने समाजाला नवा विचार दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी लाखो लोकांना अधिकाराची जाणीव करून दिली. पण आज प्रश्न असा आहे की आंबेडकरी चळवळीशी संबंधित राजकीय पक्ष अद्याप मुख्य प्रवाहात का येऊ शकले नाहीत? मोठ्या लोकसंख्येच्या पाठिंब्यावरही हे पक्ष सत्तेपासून का दूर आहेत? एकोणीसशे छप्पन्न मध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर आंबेडकरी समाजात एकजूट निर्माण झाली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही त्या काळात मोठा पर्याय होती, पण हळूहळू या पक्षाचे विभाजन झाले आणि नेतृत्वात वाद निर्माण झाले. यामुळे जनतेत एकसंघ राजकीय ताकद उभी राहिली नाही. आंबेडकरी पक्षांमध्ये नेतृत्वाच्या प्रश्नावर तणाव कायम राहिला. एकाच विचारसरणीवर अनेक पक्ष निर्माण झाले. RPI चे तुकडे, वंचित बहुजन आघाडी, भारिप बहुजन महासंघ, बहुजन समाज पार्टी यासारख्या चळवळी, पण या सगळ्यांनी एकत्र येऊन मोठा राजकीय पर्याय उभा केला नाही. आंबेडकरी समाजाचा मोठा भाग आजही आंबेडकर विचारांवर ठाम आहे, पण मतदारसंघ बदलले आहेत. ओबीसी, आदिवासी आणि इतर वंचित घटकांना एकत्र आणण्यात आंबेडकरी पक्ष कमी पडले. त्याचवेळी राष्ट्रीय पक्षांनी दलित मतदारांना आकर्षित करून मोठा राजकीय फायदा मिळवून घेतला. आजचा प्रश्न असा आहे की आंबेडकरी राजकीय पक्ष भविष्यात कसा मार्ग काढतील? एकत्र येऊन सामूहिक नेतृत्व उभे करतील का, की लहान लहान गटांमध्ये विभागून आपला प्रभाव कमी करतील? लोकशाहीत मजबूत राजकीय प्रतिनिधित्व मिळवण्यासाठी संघटन शक्ती, एकजूट आणि समन्वय अत्यंत गरजेचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश अगदी स्पष्ट होता, सत्ताधारी बना. प्रश्न एवढाच आहे की हा संदेश आजच्या राजकीय पिढीपर्यंत कितपत पोहोचला आहे? उत्तर मिळालं तर आंबेडकरी राजकारण खऱ्या अर्थाने उभं राहील. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत पाहत राहा थेट वार्ता. धन्यवाद.